Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा हायस्कूलचा नादच खुळा, माजी विद्यार्थीच बनला शाळेचा प्रमुख पाहुणा. खरं तर शाळा म्हटलं की आपल्याला ते पूर्वीचे दिवस आठवतात. आपल्या वर्गात कोण कोण होतं, कोण शिक्षक होते यासह अनेक चित्र समोर उभे राहतं. परंतु विट्यातील विटा हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलेला एक माजी विद्यार्थी शाळेचा प्रमुख पाहुणा बनून आला तर नवल वाटायला नको, पण हे घडलंय. विटा हायस्कूल विटाच्या ज्या शाळेत शिक्षण घेतले त्या शाळेत प्रमुख पाहुणे म्हणून याच माजी विद्यार्थ्याला सन्मानित करण्यात आलं. त्याचं नाव आहे प्रदीप कुमार पांडुरंग खंदारे. विटा हायस्कूल व संजय भ पवार ज्युनियर कॉलेज विटा व रयत अनिवासी गुरुकुल प्रकल्प व क्रीडा विभागामार्फत आयोजित वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलाय. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आकुर्डी चिंचवड एज्युकेशन सोसायटी पुणे व डॉक्टर DY Patil public school विटाचे सचिव तसंच विटा हायस्कूल विटा या प्रशालेचे माजी विद्यार्थी प्रदीप कुमार पांडुरंग खंदारे हे लाभलेत. यावेळी ॲडव्होकेट सुभाष पाटील, रयत शिक्षण संस्थेचे सहाय्यक विभागीय अधिकारी वाळवेकर साहेब हेही उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आकुर्डी चिंचवड एज्युकेशन सोसायटीचे सचिव प्रदीप कुमार खंदारे यांनी आपल्या भाषणात आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. मी आज जरी या व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून बसला असलो तरी कधी काळी मीही तुमच्यासारखेच समोर बसून अनेक कार्यक्रम पाहिलेत. त्यामुळे मला तुमच्यापेक्षा वेगळं समजू नका, मीही तुमच्यामधीलच एक आहे असं नमूद केलं.
99 साली, 1999 साली आपल्या विद्यालयातून ते दहावी उत्तीर्ण झालेले आहेत. 6 वर्ष तुमच्यासारखेच हे विद्यार्थी दशेमध्ये या ठिकाणी वावरलेले आहेत आणि आज ते आकुर्डी चिंचवड एज्युकेशन सोसायटी पुणे या महानगरामध्ये त्यांची एक शिक्षण संस्था आहे. अण्णांच्या कार्यापासून प्रेरणा घेऊन त्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठं कार्य सुरू केलेलं आहे. त्यांचीच एक शाखा आपल्या विटा शहरामध्ये DY Patil public school Vita या ठिकाणी या संस्थेचे अध्यक्ष सचिव माननीय श्री प्रदीप पांडुरंग खंदारे हे आहेत आणि ते आज आपल्याला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासारखेच विद्यार्थी असणारे हे आपले प्रमुख पाहुणे आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठं काम करत आहेत आणि कदाचित त्यांनी स्वप्नातही पाहिलं नसेल की आपण या एवढे मोठे होऊ. कदाचित तुमच्यासारखेच ते या ठिकाणी इतरांची भाषणं ऐकत असतील, कार्यक्रम पाहत असतील, बक्षीस पाहत असतील, परंतु आज या ठिकाणी ते आपल्या शाळेमध्ये प्रमुख पाहुणे, ज्या शाळेत ते शिकले त्या शाळेमध्ये ते प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत. त्यांना निश्चितच अभिमान असेल. तुम्हाला सांगायला हरकत नाही की दिवाळीच्या सुट्टीमध्ये या ठिकाणी 1999 सालच्या विद्यार्थ्यांनी गेट टुगेदरचा कार्यक्रम घेतलेला होता आणि त्यामध्ये खंदारे सर आलेले होते. त्यांची या शाळेविषयी आत्मीयता, प्रेम पाहून त्यांना या ठिकाणी आमंत्रित करण्याचे मी ठरवलेलं होतं आणि त्यानुसार ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीनं त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या स्कूल कमिटी.
त्यानंतर विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून प्रतिसाद दिला. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.